डेंजर आहे रे. बापरे.
नमस्कार, गीताज लाईफस्टाईलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता ना बिबट्या म्हणजे पूर्ण घरापर्यंत यायला लागलेला आहे आणि हे आहे आमची शेती. तर आमच्या शेतीच्या ना शेजारच्या मळ्यात आम्हाला काल म्हणजे आमच्या इथून वन अधिकाऱ्यांनी बिबट्या पकडून दिलेला आहे. तर मी तुम्हाला आमच्या शेतीच्या आजूबाजूचा परिसर दाखवते. सगळा पडीत भाग आहे, त्याच्यामुळे ना खूप असं जंगलासारखं झालेलं आहे आणि अक्षरशः घराच्या बाहेर निघायची सुद्धा भीती वाटते. तर मी ते तुम्हाला दाखवते. ना आमच्या मळ्याला कंपाऊंड आहे, पण शेजारची शेती पडीत असल्यामुळे ना तिथं खूप असे झाडं उगलेले आहेत आणि आता ना घराच्या बाहेर निघायची भीती वाटते. 7-8च्या नंतर आहे ना असं वाटतं की दारात तर नाही बिबट्या येऊन बसणार. खूप दहशत झालेली आहे नाशिक शहरात. आणि काल तर असा व्हिडिओ होता की एका बाईच्या बेकरीमध्ये पण बिबट्या येऊन बसलेला होता. तर आमच्या शेजारच्या मळ्यात बिबट्या होता. तर आमचे बाळूकाका आणि सरलाताई तुम्हाला सांगतील, कारण त्यांच्या घराच्या शेजारी बिबट्या होता. आता मी कालच्या व्हिडिओमध्ये सरलाताईंना तुम्हाला दाखवलेलं होतं, आपले असतात शेतात येतात ते. तर ना यांच्या घराच्या शेजारी म्हणजे आपल्या घराच्या अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर बिबट्या होता. तर सांगा.
तो रात्री 8:30 वाजता त्यांनी मोरे मळ्यातून एक कुत्रं पकडून आणलं होतं आणि तो आमच्या तिथं गाई वगैरे राहतात तिथून असा ते कुत्र्याला घेऊन गेला.
हां, आणि मग
त्याच्यानंतर तो तिकडे आमराईमध्ये गेला ना, तो दिसला नाही परत.
आणि तिकडं खूप ऊस वगैरे
ऊस आहे, परत जंगल आहे, बाबळीचे झाडं, सगळी अडचण झालेली आहे.
त्याच्यामुळे
आणि ते नाल्याच्या इकडे डुकरं वगैरे राहतात, त्याच्याने तो तिथंच त्याचा वावर जास्त झालेला आहे.
म्हणजे तो त्यांचा वास घेत घेतच येत असेल ना.
हा, हो.
आणि ते समोरच्या बंगल्याचं सांगा ना, तुमच्या घराच्या समोरच्या बंगल्यावर ते.
हा, ते आमच्याकडं भिंतीवर फिरताना पण दिसलेला होता तो.
हां.
रो हाऊसच्या भिंतीवर.
बंगल्याचे वाल कंपाऊंड जे असतं त्याच्या भिंतीवर फिरताना दिसलेला होता.
आमच्या इकडं पण बिबट्या आला होता आणि आमच्या मुलांनी स्वतः बघितलं. तर तो रो हाऊसच्या कडाने असं चालला होता. मग आम्ही काय केलं, वन अधिकाऱ्यांना सांगितलं. मग ते स्वतः आले. 2 दिवस त्यांनी कडक बंदोबस्त ठेवला. तिसऱ्या दिवशी ते पण गेले. पण मग देवाच्या कृपाने तो काल परवा पकडला गेला. तेवढंच लय बरं झालं. पण मग अजून आम्हाला शक्यता आहे का तो त्याचे पिल्लं वगैरे आहेच इथं.
आणि मग तुम्हाला भीती नाही वाटत का तिथे?
मग भीती तर वाटते ना, कारण आमच्या गायी आहे, आम्हाला गायी कुठं बांधायची असं झालंय. मध्ये नेट लावलंय, त्याला नेट फाडाय किती वेळ लागेल, तरी आमची काळजी घ्यावा.
इकडे आळूचे शेती केलेली आहे, पण मग इकडे सुद्धा बिबट्याचा वावर आहे. तरी पण आता मागच्या हप्त्यामध्ये इकडनं आमचं कुत्रं एक घेऊन आणि झाडावर अर्ध खाल्लेलं ते तिथंच वरती टांगून दिलेलं होतं. सहज पाठीमागच्या वावरात गेल्यावर लक्षात आलं की इकडे वास येतोय कसला.
तर आम्ही वर पाहिलं तर ते कुत्रा अर्ध चावून टाकलेलं होतं.
बघा, म्हणजे आपल्या घरापर्यंत बिबट्या आलेला आहे.
आणि आणि शेजारी सगळी बिल्डर लोकांनी जागा घेऊन ठेवलेली आहे. सगळी जमीन पडीत आहे ना, त्याच्याने खूप बाबळी आणि दुसरे झाडं वगैरे होऊन आणि पूर्ण जंगल झालेलं आहे इथं.
त्याच्यामुळे त्यांना
त्याच्यामुळे लपण आहे त्यांना इथे.
त्याच्यामुळे त्यांना ना खूप लपायला जागा भेटलेली आहे. आणि अशा प्रकारे आमच्या इकडे ना खूप सारा बिबट्याचा म्हणजे असा सुळसुळाट झालेला आहे आणि खरोखर म्हणजे मुलांना सुद्धा घराच्या बाहेर पाठवायचं की नाही इतकी भीती वाटते. परवाच्या दिवशी तुम्ही बघितलं होतं का बिबट्या?
हो, बघितलं तर.
तर तिथे जेव्हा बिबट्या पकडला ना तेव्हा म्हणजे आपल्या घरापासनं म्हणजे आपल्या मळ्यापासनं 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आणि तुमच्या घरापासनं म्हणजे यांच्या घराच्या अगदी शेजारी जेव्हा तो बिबट्या पकडला शेवटी तेव्हा यांनी स्वतः बघितला.
हा आमचा एकच शिवार आहे. हा म्हणजे पूर्ण एकच शिवार. हम्म.
तर त्याच्या माझ्याकडे काही व्हिडिओ आलेले आहेत, क्लिप आलेले आहेत, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर खरंच ना ह्या बिबट्यांमुळे ना आता खूप भीती वाटते. 7च्या 8च्या नंतर जरी मुलं क्लासवरनं यायला उशीर झाला तर खूप भीती वाटायला लागली. आता सगळं असुरक्षित वाटायला लागलं. नाही तर पहिले किती पण अंधार झाला तर आपल्या इकडे अजिबात भीती वाटायची नाही.
भीतीच नव्हती.
हो ना. हा व्हिडिओ तुमच्याबरोबर याच्यासाठी शेअर केला की आपल्याला अनेक आता बातम्या ऐकू येतात की इकडे बिबट्या तिकडे बिबट्या, पण जेव्हा दुसऱ्याच्या बातम्या असतात तेव्हा खरंच काहीच वाटत नाही. आणि आता अगदीच आमच्या घराजवळ बिबट्या आलेल्या आहेत, आता खरोखर भीती वाटायला लागलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करू. 2 ते 3 दिवसापासून बिबट्या रोज दिसत होता. तर त्यांच्या घरासमोरून बिबट्या पकडला ना, त्यांनी गाडीत बसून त्याचा व्हिडिओ काढलेला होता. तर बघा तो समोर बिबट्या जाताना दिसतोय आणि वनाधिकारी म्हटले की हा बिबट्या नसून ही मादी आहे आणि कदाचित तिचे पिल्लं अजून इथेच कुठेतरी झाडांमध्ये असतील. जरी तो पकडला गेलाय तरी पण खूप भीती वाटते. आणि बघा ज्यांच्या मळ्यात पकडला ना ते खूपच घाबरलेले होते. तर बघा त्यांनी गाडीत बसून हा व्हिडिओ काढलेला आहे. तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ, जेव्हा वनाधिकाऱ्यांनी जाळी लावली होती आणि त्या जाळीत हा बिबट्या येऊन बसलेला आहे. आणि जे लोक व्हिडिओ काढत होते मुलं, तर ते सुद्धा खूप घाबरले होते, तो कारण आतून डरकाळ्या फोडत होता. तर असा होता आमच्या इथल्या बिबट्याचा व्हिडिओ, तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. आता नुसता शेतातच नाही तर शहरात सुद्धा बिबट्या आढळायला लागलेला आहे.